नऊ आणि शेतांची फारच नुकसान झालेले आहे. तरी तर काय डिपार्टमेंटकडून दाद काय घेत नाही. आज जाऊन एकदा आलो तर म्हणाले अर्जी दे असं तसं सांगायला, येऊन का बघत नाही काय नाही. शेतवाल्यांना काय करायचं इथं? रात्री केव्हा बी येऊन घुसतात, येऊन बघायचं तर आम्हाला जरा भीती वाटते. बॅटरी टायमाला अंगावर धावू शकतात. पेटे, लहान पेटे पण आहेत. ह्याच्यामुळे फारच शेतकऱ्याचे त्रास आहेत. रात्री इथून फिरायचे, रात्री येऊन बॅटरी घालायचे तर बी शेतवाल्याच्या जीवाला धोकाच आहे. असं कसं जीवन करायचं असं हे काय कळत नाही झालं आता इथं. जरा डिपार्टमेंटाने त्याचे काहीतरी हे करून जबाबदारी घेऊन त्यांना कुठं जर बाहेर घालावं लागणार हाकलून.
हे सगळं खाऊन असं असं हे सगळं फिरवून असं इकडे येऊन केळी ही खाऊन इकडे आणि वरती सगळं तिकडे सगळं गेले असे.
केवढे आहेत ते हत्ती?
हा, हे 9 हत्ती आहेत ते.
कधीपासून आहे तिथे?
काल परवापासूनच गेलेत ते. हां.
तर किती शेतकऱ्यांचं नुकसान केलं म्हणजे?
तरी बी सात रात्री खाल्लं ते धरून 7-8 लोकांचं खाल्लं.
आणि हे बघा सगळंच खाली आणि काय नाही. डिपार्टमेंट आम्ही सांगू तर डिपार्टमेंट दाद बी देत नाहीत. फोन करा, फोन फोटो मारून पाठवून द्यावा म्हणले, आज येतो उद्या येतो असंच म्हणूया बघा ते.